निर्णायक जनता आहे. हे भाड्याने आणलेले लोक नाहीत, तर या महाराष्ट्रामध्ये एक नवी राजकीय क्रांती करण्यासाठी, या महाराष्ट्राचा कायापालट करण्यासाठी आदरणीय छत्रपती संभाजी राजांनी जो या ठिकाणी रयतेचं स्वराज्य आणण्याचा संकल्प केला, त्याला साथ देण्यासाठी आलेली ही सगळी गर्दी आहे. त्यांना असणार मी या ठिकाणी स्वागत करतो. मित्रांनो, परिस्थिती या जिल्ह्याची गंभीर आहे. मी जास्त वेळ बोलणार नाही, वेळ कमी आहे. दिवस चालणार आणि या घराण्याशाहीची गुलामी आपण किती दिवस करणार आहे? हे पंडित असतील, हे मुंडे असतील, हे क्षीरसागर असतील, यांनी या बीड जिल्ह्याचं वाटोळं केलेलं आहे आणि बहुजनांचं नुकसान केलेलं आहे. परिवर्तन केल्याशिवाय आता पर्याय नाही, हे सुद्धा या ठिकाणावर ठणकावून आम्ही सांगतो. ही गेवराई मोऱ्यांची म्हटली पाहिजे, हे बीड खांड्यांचं म्हणलं पाहिजे, असं होत नाही. कधी चुलता उभा राहतोय, कधी त्याच्या विरोधात पुतण्या लागतो. तिकडं चुलता उभा राहिला, त्याच्या विरोधात पुतण्या. थोडं पलीकडे गेलं की दोघं चुलत भाऊ ओळखायचे कसे हे बी लोकांना प्रश्न पडला. कुणाला तरी काळ आहे म्हणून ओळखू येते, ती त्याचा भाऊ आहे. तिथंही तसंच. ही लढाई लोकशाहीची, लोकशाहीची थट्टा झालेली आहे. या महाराष्ट्रामध्ये लोकशाहीची हत्या केलेली आहे. या महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या लोकशाहीला आग लावण्याचं काम या कुटुंबशाहीने केलेलं आहे, या घराणेशाहीने केलेलं आहे. या घराणेशाहीला आणि कुटुंबशाहीला गाळण्यासाठी आमचे वंशज झाले छत्रपती संभाजीराजे. या कुटुंबशाहीला उद्ध्वस्त केल्याशिवाय शांत बसणार नाही. आज राजांनी शेतकऱ्यावर कुणी बोलत नाही, दलितांवर कुणी बोलत नाही, मुस्लिमांवरती कुणी बोलत नाही, आदिवासींवरती कुणी बोलत नाही. सकाळपासून एकच न्यूज बघतोय, माझी बॅग तपासली, माझी बॅग तपासली, माझी बॅग तपासली. अरे निवडणूक आयोगाची तुझी बॅग तपासणार आणि बातम्या चालू आहेत, माझी बॅग तपासली, माझी बॅग तपासली. अरे आमच्या बॅगीला भाव नाही त्याचं काय? ती बातमी नाही आमच्याकडं, पण यांची बॅग तपासली याची बातमी. मीडियाला हाताशी धरायचं, महाराष्ट्रामध्ये दिशाभूल करायची आणि मुख्य प्रश्नापासून लक्ष विचलित करायचं, हे आता चालणार नाही. परिवर्तन महाशक्ती परिवर्तन आणल्याशिवाय शांत बसणार नाही. आज आमच्या दलितांची थट्टा या महाराष्ट्रात सुरू आहे. लाडक्या बहिणीच्या नावाने एकनाथ भाऊ चालले तर महाराष्ट्रभर फिरत, लाडक्या बहिणीचा भाऊ एकनाथ भाऊ, लाडक्या बहिणीचा भाऊ एकनाथ भाऊ.
अरे पण ही लाडकी बहीण योजना कशामुळे सुरू आहे? आज आमच्या सामाजिक न्याय विभागाचा निधी लुटला जातोय, आमची शिष्यवृत्ती लुटली जाते, सोनार योजनी लुटली जाते. रमाई घरकुलाच्या पैशाचा सुद्धा यांना भान राहिलेलं नाही. हा निधी सुद्धा तिकडे लाडक्या बहिणीसाठी वळवला जातो. दलितांचा निधी, आदिवासींचा निधी तुम्ही लाडक्या बहिणीला देताय आणि रमाई घरकुलचा त्या ठिकाणी थट्टा करताय. आज या महाराष्ट्राला जर कुणी सुतासारखं सरळ करू शकत, कुणी या ठिकाणी महाराष्ट्राला नवी दिशा देणार नाही, हे लक्षात ठेवा. आम्ही जे पोटतिडकीने बोलतो, हे जर पुन्हा आले तर पुन्हा पुढची पिढी बर्बाद आणि गुलाम झाल्याशिवाय राहणार नाही. न्याय देऊ शकत नाही एकनाथ शिंदे, न्याय देऊ शकत नाही अजित पवार, न्याय देऊ शकत नाही उद्धव ठाकरे, न्याय देऊ शकत नाही. या महाराष्ट्राला जर सुतासारखं सरळ कोण करू शकतं तर छत्रपती संभाजी राजेच करू शकतात, दुसऱ्यामध्ये ती धमक नाही. आणि म्हणून मित्रांनो, सतर्क व्हा. आमच्याकडे हिंदू मिलच्या स्मारकासंदर्भात आज राणे राजेंचं कार्टून आलंय. त्या असणाऱ्या IT टीमनी जे बोलकं कार्टून बनवलं, त्याच्यामुळे वातावरण बदललंय. महाविकास आघाडीवाले म्हणले आम्ही हिंदू मिलचं स्मारक करतो, महायुतीवाले म्हणले आम्ही करतो. दोघांनी केलं नाही, 25 वर्ष झाले. आता छत्रपती राजर्षी शाहू संभाजी महाराज म्हणतात की हे हिंदू मिलचं स्मारक, आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक मी करणार, माझी व्यवस्था करणार, नाही व्यवस्था आली तरी पक्षाच्या माध्यमातून ही भूमिका घेणार. हे आमचे राजे. आणि त्यांना कसा जातीवादी घोषित करता येईल, त्यांना कसा धर्मविरोधी घोषित करता येईल, हा प्रयत्न या ठिकाणी सुरू झालाय. पण याद राखा, छत्रपती संभाजी महाराज हे छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचे वंशज आहे. माझ्या समग्र दलित बांधवांना, अनुसूचित जातीच्या बांधवांना आवाहन करतोय की छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी जर बाबासाहेबांना शिष्यवृत्ती आणि मदत केली नसती तर बाबासाहेब शिकले सुद्धा नसते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी त्या ठिकाणी सामाजिक न्यायाची भूमिका घेतली, म्हणून या दलितांना महासूर्य मिळाला आणि देशाला संविधान लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिळाले आणि त्यांचेच वंशजात छत्रपती संभाजीराजे पुढे आले. दीपक केदारांनी काय करायचं? आंदोलन करायचं. पूजा मोरेंनी काय करायचं? आंदोलन करायचं. आणि आम्ही तिकीट मागायला गेलो की ते म्हणतात पैसे किती? 15 कोटी आहेत का? 10 कोटी आहेत का? अरे या पूजा ताईचा संघर्ष, मी चॅलेंज देतो या गेवराईच्या पंडितांना, तुमच्यामध्ये जर हिंमत असेल तर ज्या पद्धतीने पूजा ताईंनी डॉक्युमेंटरी दाखवली, तुमच्यात हिंमत असेल तर डॉक्युमेंटरी दाखवून दाखवा. तुम्ही कामच केलेलं नाही. ते असताना लाट्या काट्या खाल्ल्या. मी अनेक वर्षांपासून बघतोय तिचा या समाजासाठी संघर्ष आहे. आज तुम्हाला पूजा ताईला या ठिकाणी त्यांचे हात बळकट करावं लागतील, त्याशिवाय पर्याय नाही, हे लक्षात ठेवा. आज पूजा ताईंनी काय केलं नाही? बरं, आमच्याकडे कौतुक कुणाचं? RR पाटलाच्या पोराचं. आपल्याला छत्रपती संभाजीराजे हे लक्षात ठेवा. त्या रोहित पाटलाचं काय कौतुक आहे? तुम्ही पूजा मोरेचं कौतुक करा आणि पूजा मोरेला या ठिकाणी आमदार बनवा, असं आव्हान सुद्धा या माध्यमातून करतो. जरांगे साहेबांना ती भूमिका घेतली असती तर आज महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात क्रांती होऊन या ठिकाणी बहुजनांचं राज्य आलं असतं. पण हरकत नाही, राजे डगमगले नाहीत, पुढे आले. जरांगे पाटलांना सुद्धा सोबत घेऊन, दीपक केदारला सुद्धा सोबत घेऊन आले. राजे बदल केल्याशिवाय शांत बसणार नाही. पूजा ताईचं आंदोलन जरांगे पाटलांना चांगल्या प्रकारे माहित आहे. मी खळबळजनक माहिती देतोय की जरांगे पाटलांच्या मनात सुद्धा पूजाताई मोरे आणि तेच या गेवराईचे आमदार होणार. परिवर्तनाची लाट या
उपस्थित असणारे छत्रपती संभाजीराजे, आमचे दीपकभाई केदार, बीडच्या महाशक्ती परिवर्तनचे उमेदवार असलेल्या माझा मतदारसंघातील माझा प्रत्येक मतदार, या भाषणाला सुरुवात करण्याच्या पूर्वी मला तुमच्या सगळ्यांसमोर नतमस्तक व्हावं लागतं, कारण की ही सभा घेणं माझ्यासाठी काही सोपं नव्हतं. कारण की वयाच्या 21व्या वर्षी पंचायत समिती सदस्य झाले आणि वयाच्या 28व्या वर्षी आज विधानसभेची निवडणूक लढवते. या 7-8 वर्षाच्या काळामध्ये आयुष्यामध्ये फक्त आणि फक्त संघर्ष झाला आणि आज गेवराई तालुक्यातला हा दिवस माझ्यासाठी इतिहासाची क्रांती करणारा दिवस म्हणून संबोधलं तर वावगं ठरणार नाही असं वाटतंय. अशा परिस्थितीमध्ये आज इथे मी काम करते आणि इतिहास नोंद घेईल की एखाद्या शेतकऱ्याच्या पोरीसाठी आज छत्रपती संभाजीराजे स्वतः हेलिकॉप्टरने गेवराईमध्ये आले आणि शिवाजी महाराजांचा पदस्पर्श एखाद्या मातीला झाला, त्या मातीचं सोनं झालं. आज तुम्ही माझ्या गावामध्ये आलात आणि ह्या मातीला तुमचा स्पर्श झाला. राजे, माझ्या प्रत्येक मतदारसंघातल्या माणसाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही असा ठाम.